हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवत आहे, वांगा सुकट बटाटा. हे बघा, मी दोन वांगी घेतलेली आहेत कापून आणि ही बघा सुकट घेतलेली आहे आणि एक टॅम कांदा एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि एक बटाटा मी कापून घेतलेला आहे. तर चला आपण ह्याच्यामध्ये मी का वांगा कापून घेतलेला आहे, त्यामध्ये मी बटाटा टाकते. हे बघा, आणि आता आपण चला या तेल टाकायचं आहे.
हा एवढा ओके करू.
तेल घेतलेलं आहे मी एक पली आणि हे लागणारे साहित्य आहेत. चला तर आपण आता कांदा टाकूया. कांदा मस्तपैकी लाल झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया त्याच्यामध्ये. आता आपण मसाला टाकूया, हळद टाकूया एक चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा तिखट मसाला. तर चला मस्तपैकी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वांगा बटाटा टाकायचा आहे. आता सुकट ह्याच पाण्यामध्ये टाकायचे आपल्याला घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये ही सुकट आपल्याला धुवून टाकायची आहे. मस्तपैकी रस्सा, पाणी टाकायचं आहे.
वांगा बटाटा सुकट तयार झालेली आहे. चमचा मीठ टाकूया चवीनुसार. तर चला मग, रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. जय सद्गुरू. धन्यवाद.